नमस्कार मित्रांनो सायकल घेऊन राईडला बेलवडी माळवाडीच्या पुढे
अरे
रिफ्रेशमेंट टाइम
गेल्यानंतर आमचे सायकलिस्ट अमोल पाटील अंकलीकर यांनी आणलेला आणलेले ब्लॅक कॉफी घेतली व
आम्हाला जरा तिरका कर आमचं नुसता टोपात जरा अरे झोपी ना
फक्त फक्त नाद पाहिजे
आमचे नवीन सायकलिस्ट सचिन चौगले यांचे
कशाचा
सायकलीचा.
सायकलिंग जॉईन करून पंधरा दिवस झालं त्याबद्दल त्यांची प्रतिक्रिया घेतली.
हा
सायकलीचे काय फायदा सायकलिंग केल्यानंतर काय बाबा शरीराचे काय बेनिफिट म्हणजे स्ट्रेंथ वाढतात वगैरे अशा पद्धतीने मुलाखत घेतली. तुम्ही ऐका.
त्रास काय जाणवत नाही.
ह्याच्या अगोदर किती सायकलिंग करत होता
सायकलिंग कधी नाहीयेच.
नाही आता ग्रुपमध्ये येऊन तुम्हाला किती दिवस झाले
नाही.
पंधरा
पंधरा दिवस.
पंधरा दिवस कंटिन्युअस सायकलिंग केले तुम्ही एकाच दिवस सुट्टी पडली असेल पावसामुळेच.
हो एकाच दिवस पावसामुळेच नाहीतरी इच्छाशक्ती सकाळी चारलाच उठून बसतो सायकलिंग साठी.
आहे
त्याचे बेनिफिट काय
आवड निर्माण व्हायला लागली.
आवड होय.
वाटतात म्हणजे फा- फायदे
फायदे आहेतच.
माझं काय मत आहे फिजिकल बेनिफिटपेक्षा मेंटली बेनिफिट हे सगळ्यात महत्वाचं आहे आपल्याला.
मेंटली हा जास्त
होय होय होय
कारण ऑटोमॅटिक काय होतंय की नॅचरल थिंग्स बरोबर सकाळी लवकर आपण एक तर कनेक्ट होतोय.
क- हे होत.
हा फ्रेश फ्रेश वातावरण चांगलं असतं सकाळी
म्हणजे फ्रेश ऑक्सिजन मिळायला चालू होतोय. आणि त्यामुळे दिवसभर जी एनर्जी राहते ती अनकाउंटेबलच आहे.
तुम्हाला पहिल्यापेक्षा आता फ्रेश किती वाटते दिवसभर सांगा म्हणजे काम बिम करताना जरा बरं वाटतंय का कसं वाटतंय हा म्हणजे कसं पूर्वी जरा कंटाळा यायचा सायकलिंग केल्यावर आता कंटाळा कमी येतोय हा
ते वातावरण लय हो हो बरं वाटतंय कमी आहे. दिवस चांगला जातो फिटनेस वाटतोय.
फक्त नाद.
नाद पाहिजे.
नाद पाहिजे.